परतूर येथे आज झालेल्या भव्य भाजपा कार्यकर्ता मेळाव्यात जालना जिल्ह्याच्या राजकारणात मोठे वळण पाहायला मिळाले. या मेळाव्यात माजी केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब दानवे आणि परतूर मंठा विधानसभा मतदारसंघाचे आमदार बबनराव लोणीकर हे दोघे प्रथमच एका मंचावर दिसून आले. त्यामुळे मागील काही महिन्यांपासून जिल्ह्यात सुरू असलेल्या चर्चांना आणि राजकीय अंदाजांना विराम मिळाल्याचं चित्र निर्माण झालंय. हा मेळावा आमदार लोणीकर यांच्या निवासस्थानी संपन्न झाला आहे.
काळात आणि त्याच्यामुळं कार्यकर्त्याला मी आश्वासन दिले तुम्हाला की बाबा आता आमच्यातले वाद संपले, आमच्यात वाद होणार नाही. आज मी परतूरला आलो, मी बबनरावला निमंत्रण देतो आज की तुम्ही बी एकदा भोकरदनला या. आमच्या लोकांना समजू द्या की अरे हे दोघं एक आले, आता नीट व्हा जरा. हा मेसेज गेला पाहिजे ना. कारण मी उद्या म्हणलं होतं, पण मला पार्टीनं सांगलीला जायचं सांगितलं. इथून मी आता रात्री सांगलीला चाललो, नगरपालिकेची निवडणूक आहे आणि आम्ही जे चाळीस लोक आहेत त्यातलं कोणाला कुठं कोणाला कुठं सांगितलं जायचं, तर मी आज सांगलीला चाललो. सोमवारी बबनरावनी भोकरदनला यावं असं तुमच्या देखत मी बबनरावला आमंत्रण देतो. सोमवारी तारीख काय? काय तारीख? चोवीस तारखेला बबनरावला मी आज भोकरदनला येण्याचं निमंत्रण दिलं आणि तुम्हाला सुद्धा ज्याला ज्याला यायचं त्यांनी सगळ्यांना या, तुम्हाला सगळ्याला निमंत्रण आमचं.